नुकतीच जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणुकीची रणधुमाळी चालू झालेली आहे. त्याच उद्देशानं जिल्हा परिषद खर्डा गटात पालकमंत्री राम शिंदे साहेबांच्या उपस्थितीत आज जिल्हा परिषद गट गणामध्ये प्रचाराचा नारळ फोडण्यात आला. पालकमंत्री राम शिंदे म्हणाले की जामखेड तालुक्याचा विकास करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही.
तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ व जाहीर सभेचा कार्यक्रम जलसंधारण व राजशिष्टाचार व जिल्ह्याचे पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते नुकताच खर्डा येथे पार पडला. या जाहीर सभेचे अध्यक्ष कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुभाष जायभाये होते. यावेळी खर्डा जिल्हा परिषद गटातील भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार सौ वंदना अनिल लोखंडे, खर्डा गणातील भाजपाचे अधिकृत उमेदवार सौ मनीषा रवींद्र सुरवसे, साकत गणातील भाजपाचे अधिकृत उमेदवार व सभापती डॉक्टर भगवानराव मुरुमकर, जवळा जिल्हा परिषद गटातील भाजपाचे अधिकृत उमेदवार सोमनाथ पाचरणे, जवळा पंचायत समिती गणाचे अधिकृत उमेदवार सुभाष आव्हाड, हळगाव पंचायत समिती गणाचे अधिकृत उमेदवार सौ राजेशी सूर्यकांत मोरे, भाजप तालुका अध्यक्ष रविदादा सुरोसे, रोजगार हमी समितीचे अध्यक्ष युवा नेते संजय गोपाळघरे व पंचायत समिती सदस्य मनोहर राजगुरू, अल्पसंख्याक सेलचे जिल्हाध्यक्ष सलीमभाई बागवान, संचालक महादेव डुचे सर, तुषार पवार, महिला तालुका अध्यक्षा सौ कविता जगदाळे, गटनेते महेश निमोणकर, नगरसेवक ज्ञानेश्वर झेंडे, अमित चिंतामणी, सोमनाथ राळेभात, किसान सभेचे जिल्हाध्यक्ष उपाध्यक्ष बबन गोपाळघरे, भाजपा युवा मोर्चाचे किसान सभेचे जिल्हा उपाध्यक्ष बबन गोपाळघरे, भाजपा युवा मोर्चाचे तालुका उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रवीण सानप, सरपंच शिवकुमार गुळमे, उपसरपंच भागवत सुरोसे, बापू लोखंडे, अनिल लोखंडे, सरपंच केशवांना वनवे, शहर अध्यक्ष संजय सुर्वे, सरपंच अजय काशी, दत्तात्रय होनमाने, बाळासाहेब गोपाळघरे, नामदेव गोपाळघरे, बाजीराव गोपाळघरे, डॉक्टर गोपाळघरे, सरपंच रामकृष्ण जायभाय, डॉक्टर कैलास हजारे, चतुर्भुज बोलबट, महेश आजबे, सरपंच सौ कोडमल ताई, डॉक्टर बोराटे, सरपंच लहू शिंदे, राजेंद्र डोके यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना प्राध्यापक राम शिंदे म्हणाले की जामखेड तालुक्यातील व जिल्ह्यातील सर्व निवडणुका ह्या भारतीय जनता पार्टी ही विकासाच्या मुद्द्यावर जिंकणार आहोत आणि जिल्हा परिषदेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवणार आहोत. एवढी विकास कामे केली आहेत की विरोधकांना बोलण्यासाठी मुद्दा शिल्लक राहिलेला नाही. उमेदवारांना सल्ला देताना शिंदे म्हणाले की प्रत्येकाने ओव्हर कॉन्फिडन्समध्ये न राहता जनता जो आदेश देईल तो पाळा. जिल्ह्यात आता फक्त काँग्रेसचे अडीचच आमदार राहिले आहेत. जामखेड ते राशीन, अहमदनगर ते साकत मार्गे अहमदापूर, जामखेड ते श्रीगोंदा या रस्त्याचे रूपांतर राष्ट्रीय महामार्गात या सरकारने केले. यामुळे तालुक्यातील दळणवळणाची सुविधा वाढवण्यास मदत होणार आहे. जामखेड नगर परिषद विरोधकांकडे गेली तरी जनतेच्या उशिरा लक्षात आले, मात्र आमच्या पाच नगरसेवकांना निधी कमी पडू देणार नाही असे त्यांनी शेवटी सांगितले. पंकजाताई मुंडे यांनी दूरध्वनीवरून केलेले भाषण ग्रामविकास मंत्री पंकजाताई पालवे यांच्या हेलिकॉप्टरमध्ये बिघाड झाल्याने त्या येऊ न शकल्या नाहीत, त्यामुळे दूरध्वनीवरून उपस्थितांना संबोधन केले. यावेळी बोलताना त्या म्हणाल्या की ग्रामविकास माध्यमातून पालकमंत्री व विकास कामे करणार आहेत. त्यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीत भाजपाच्या मागे खंबीर उभे राहावे, असे आपल्या दूरध्वनीवरून दिलेल्या भाषणात पंकजाताई मुंडे यांनी सांगितले. यावेळी परिसरातील नागरिकांसह मतदार बहुसंख्येने उपस्थित होते.
पहिले माणसं दोन दोन लाखाच्या सभा मंडपात खुश व्हायची. आता सुभाष आप्पा साहेबांनी म्हणले आपल्याकडे जलसंधारणचं काय येतंय का नाही बघा, येतंय का नाही बघा. सतरा डिसेंबर दोन हजार सोळाला प्रशासकीय मान्यता या राज्याचा जलसंधारण मंत्री म्हणून फक्त आणि फक्त खर्डा भागाला बारा कोटी रुपये मंजूर केले. आणि म्हणून मी दाव्याने सांगतो, जरी देवाने ठरवलं आपल्यावर दुष्काळ पडायचा तरी दुष्काळ पडणार नाही. जेवढं पडलेलं पावसाचं पाणी आहे ते थेंब ना थेंब अडवण्यासाठी ही जबाबदारी माझी आहे. मला एवढं मोठं खातं दिलंय तर कर्जत जामखेडच्या जनतेला भविष्यात दुष्काळाला सामोरं जावं लागणार नाही, अशा पद्धतीने आपलं नियोजन सुरू आहे. रत्नापूरला पलीकडे गेलो, सूर्यकांत म्हणला सभेतच आता मंत्र्यांना जाऊन द्यायचं नाही असं आमची गावानी म्हणते. अरे म्हणलं तुम्ही इथून जर जाऊन नाही दिलं तर तुमचं बंधारा मंजूर कसं होणार? आता असं जर पहिल्या सत्तर वर्षात एक दोन वेळा केलं असतं तर इतके प्रश्न राहिले नसते. माझ्यावर पण आता लय लोड आलाय. त्यामुळं असे कार्यकर्ते हक्काने मागायला लागले.
दत्तराज पवारचं कॅमेरामन फारुख शेख, Vishwa Darshan न्यूज, खर्डा.